नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. माझा व्लॉग असून आज बघा खैरनार सर मात्र मदत करत आहेत. बघूया बरं काय करता येते. किती भारी ना कोथिंबीर.
मस्त भाजी, एकच नंबर कोथिंबीर आहे. बघा, एक मस्तपैकी बघा कोथिंबीर, बघा किती सुंदर कोथिंबीर आहे. गावठी कोथिंबीर आहे हो इकडची. बघा, हा.
हा ना,
पाऊस चालू आहे ना, त्याच्यामुळे थोडीशी हे झाली ती कोमल, हे काय म्हणतात त्याला, ठोकल्या गेल्यासारखं वाटतं पाट.
ताज्या ताज्या भाज्या खायला मिळतात म्हणून खेडेगावात आवडतं असं.
मस्त वाटतं, छान सुंदर.
आपल्या मळ्यातल्या भाज्या
आपल्या मळ्यातल्या भाज्या. आणि 90% या ज्या आहेत ना, म्हणजे काय कुठलाही केमिकल फवारणी न.
फवारणी. इतर कुठल्याही गोष्टींपेक्षा भाजीपाला स्वच्छ करून निवडून ठेवणं हे खूप आवडीचं काम आहे खैरनार सरांचं. तर ना आता आमच्या इथल्या ताई आहेत, म्हणजे खैरनार सरांच्या वहिनी, त्यांनी आम्हाला इतका सुंदर भाजीपाला आणून दिलाय.
वहिनी माझ्या
बघा 4 भाज्या आहेत, 4 दिवसाच्या पालेभाज्या. शेतकऱ्याचं मन बघा किती मोठं असतं,
मनभर मन असं त्यांचं.
मनभर मन असतं. त्या अगदी सकाळी गेलेल्या होत्या शेतामध्ये आणि आमच्यासाठी घेऊन आल्या. तर आता चहा प्यायची वेळ झाली आमची सकाळची. धुणं आधी धुवून घेतलं मी, मग नंतर चहा करायला घेते म्हटलं. आणि मस्त भाजी आहे, तर याचं काय बनवायचं ते बघणार आहेत आपण. वातावरण बघा कसं झालंय, मस्त पाऊस पडतोय. 2 दिवसापासून पाऊस मस्त हजेरी लावतोय, पाणी साचलंय. तर बाहेर रिमझिम पाऊस चालू आहे आणि आता मस्त चहा ठेवते, कारण सकाळी ना त्या लवकर जातात शेतामध्ये. आमच्या त्या ताई आहेत ना, तुम्हाला एक पापड वगैरे केले ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले ना, त्या ताईंनीच मला खूप मदत केली होती. तर त्या ताई सकाळी जातात, अगदी 6:30ला त्या त्यांच्या शेतामध्ये असतात. म्हणजे 7:30पर्यंत त्या येऊन गेल्या होत्या आम्हाला भाजी द्यायला आणि लगेच त्या बाजाराला जातील, म्हणजे गावात विकतात किंवा मग बाजार करतात ते. आता आठवडे बाजार असतो ज्या गावाचा, तिकडे पण जातात त्या. भरपूर छान असं आणि पिकवणं पण चांगलं आहे, कष्ट पण भरपूर आहेत आणि एकमेकांना देणं करणं हीच खरं गावाकडची खूप छान अशी म्हणजे पद्धत आहे आणि त्याच्यामुळेच सगळे एकमेकांना जोडून आहेत बघा. छान मस्त शेपू मिळालेली आहे, मस्त अशी शेपू मिळालेली आहे. म्हटलं ताज्या ताज्या शेपूचं ना काहीतरी सरलाच किचनसाठी रेसिपी करायची मला, तर ती रेसिपी पण तुम्ही बघा आपल्या ब्लॉगमध्ये. सोऱ्यामध्ये टाकायची आहे शेपूची भाजी आणि छान असं मस्त काहीतरी वेगळं बनवायचं आपल्याला.
आता ही शेपूची भाजी बारीक चिरून घ्यायची, मला काड्या काड्या काढून घेते. कसं आहे ना, एकदा ना नैनिशाने छान अशा चकल्या आणल्या होत्या, म्हणजे मुरकू असं त्याचं नाव होतं पाकिटावर, आणि खूप छान वाटलं मला ते. तर म्हटलं आपण पण त्याच पद्धतीने मात्र ना शेपूची भाजी वापरून काहीतरी वेगळं करूया. आणि अशा या नादात मी ना एक भाजी चिरून काढली आहे आणि स्वयंपाक थोडा उशिरा करायचा होता ना, त्यामुळे म्हटलं चला हे तरी एक होईल आणि किचनसाठी एक रेसिपी पण माझी होऊन जाईल म्हटलं. तर आता हे दळून घेतलं. त्या भांड्यामध्ये काही साहित्य आपल्याला दळून घ्यायचं आहे, तर त्यासाठी इथे पाव वाटी हरभऱ्याच्या डाळ्या घेतलेल्या आहेत, म्हणजे आपल्या डाळ्या नसतात का फुटाण्याच्या, त्या घेतल्या आहेत आणि एक वाटीभर पोहे घेतले आणि तेवढं असं दळून घेतलेलं आहे. साहित्य एका भांड्यात काढून घ्यायचं आणि त्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. अगदी साध्या सोप्या पद्धतीचा हा पदार्थ मला करून बघायचा होता आणि खरंच छान सक्सेस झाला आहे बरं का. आता इथे घातलेलं आहे तांदळाचं पीठ एक वाटीभर. आता दळलेला हा शेपू घातला, खूप सुंदर चव आली याच्यामुळे. आणि मसाले घालायचे तर मसाल्याच्या डब्यातला चमचा असतो ना, अगदी त्याच्याने तिखट घातलं. म्हटलं जास्त तिखट नको व्हायला, 2 चमचे तिखट घातलं, 1 चमचा धने जिरे पूड घातली, एक थोडीशी अशी हळद घातली, नाही घातली तरी चालते, 1 चमचाभर तीळ घातलं पोहे खायचा, म्हणजे तीळ छान दिसतं पण याच्यामध्ये. ओवा घातला पाव चमचाभर, अगदी त्याच चमच्याने वापरलेला आहे, अगदी छोट्याच चमच्याने. तुम्ही चवीनुसार कमी अधिक करू शकतात, पण एवढं सफिशियंट आहे मीठ. मी आता 1.5 वाटी पाणी गरम करायला ठेवते आणि पुढे पण पाणी आपल्याला लागणार आहे, पण ते कसं वापरायचं तेही मी तुम्हाला सांगते. तर आता हे गरम करायला ठेवते. थोडीशी खळखळून उकळी आली की गॅस बंद करायचा आणि पाणी सगळं याच्यामध्ये टाकून घ्यायचं. पण त्याआधी ना हे सर्व साहित्य ना चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ना शेपू सगळीकडे लागला जाईल, सगळं मसाले पण लागले जातील, प्रत्येक याच्या म्हणजे पिठाला एकदम मिक्स होईल. तर आता पीठ मळून घेते. आणि आता इथे बघू शकता मी अजिबात तेल वापरलेले नाही मोहनसाठी. नंतर वाटल्यास ना थोडंसं तेलाचं हात लावून चोळून घ्यायचं, पण शक्यतो नाही वापरलं तरी चालेल. तर बघा आता पीठ पाणी घातलं आणि आता दाबून ठेवायचं थोडं, तर त्यामुळे थोडंसं 5 मिनिट वाफ पण घेऊ दिली आणि नंतर मळायला घेतलं. हे बघा हाताला सोसत असेल तरच मळायला घ्या, नाहीतर अजून थोडा वेळ थांबा. तर आता इथे बघा मी फक्त 1 चमचा तूप घातलंय. बघा इथे वरून तूप घालून छान असं मळून घ्यायचं आणि पाणी वरून पुन्हा लागणार आहे आपल्या. तर मी अजून थोडंसं पाणी गरम करते आणि मग वापरते, कारण कसं आहे पोहे किती पाणी शोषतात, तांदूळ तुमचे जुने नवे कसे आहेत म्हणजे तांदळाचं पीठ ते किती पाणी शोषतं त्याच्यावर पण अवलंबून असतं. पण आता बघा जर नवीन तांदूळ असतील आणि त्याचं पीठ असेल ना तर एवढ्या पाण्यामध्ये अगदी मस्त मळून झालं असतं. पण आता जुने तांदूळ असतात ना तांदळाचं पीठ पण, तर त्याच्यामुळे थोडं पाणी जास्तच लागेल. मळल्यानंतर पुन्हा याला मी झाकून ठेवलं 2 ते 3 मिनटं, जास्त वेळ नाही काही. आता मी बघितलं आहे ना तर पीठ जरा जास्त घट्ट वाटतं आहे आणि चकली पाडताना त्रास होऊ शकतो, म्हणजे चकली व्यवस्थित पडणार नाही, तर म्हणून थोडंसं म्हणून मी सांगितलं की पुन्हा एक वाटीभर गरम पाणी करून ठेवा आणि जसं जसं लागेल तसं तसं पाणी मात्र वापरायचं. आता मी ते सगळ्या याच्यात 4 चमचे टाकलं होतं, पण नंतर मला ना थोडं थोडं मळायला प्रत्येकाला 3 ते 4 चमचे लागलेला आहे. म्हणजे जसा मी सोऱ्या भरला, जेवढं पीठ मी भरलं तेवढं पुन्हा पुन्हा ते फुलत गेलं ना, जे पीठ रेस्टला ठेवलेलं होतं चकल्या काढून झालेल्याचं उरले थोडं थोडं प्रत्येक वेळेस मळून घेतलं ना चकली पण छान पडते. तर आता ह्या सर्व चकल्या करून घेते आणि तळायला घेते. तर आता चकल्या होस्तोर ना खैरनार सरांनी ना सगळा भाजीपाला छान असा निवडून काढलेला आहे. अशी एवढी थोडीफार मदत झाली ना तर छान होतं, म्हणजे मग काम पण पटकन होतं.
काय मदत करताय?
सगळ्या भाज्या निवडून काढतोय मस्त सुंदर, धुवून चुन काढल्या होत्या थोड्या वेळापूर्वी, आता मस्त छान फॅन खाली वाळवलेले आहे आणि मस्त आता निवडून कॅरी बॅग मध्ये असं छान ठेवून देऊ, म्हणजे 2-3 दिवस एकदम फ्रेश राहतील.
हां हां, फ्रीजमध्ये. ओ.
चला खैरनार सर भाज्या निवडताय तोपर्यंत आपली रेसिपी सुरू ठेवू.
येस.
कडकडीत तेलामध्ये ना जेवढ्या मावतील तेवढ्या टाकायच्या, जास्त टाकायच्या नाही, नाहीतर टेम्परेचर ना कमी होतं आणि चकली तेल म्हणजे पिऊन जाते. तर आता मी या तेलात माझ्या 4 चकल्या बसलेल्या आहेत तेवढ्याच टाकल्या आणि अशा पद्धतीने सर्व चकल्या आता मी तळून घेते. उलटून पालटून गॅस मात्र ना मीडियम करायचा. नंतर जर चकली तुमची वरती आली की गॅस मीडियम फ्लेमवर करायचा, फुल गॅसवर मात्र सुरुवातीला टाकायच्या, म्हणजे ना तेल पित नाही चकल्या. जर मंद आचेवर टाकल्या ना तर तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि चकल्या तेल पिऊन जातात, मग त्या खूप तेलकट होतात आणि मग मुलं खायलाही कंटाळा करतात. असा हा घरच्या घरी खाऊ मस्त तयार करा, मुलं अगदी आवडीने खातील. आणि कसं आहे, बाहेरचं तेल आपल्याला माहीत नाही कुठलं वापरलं काय आहे, ते पण टेन्शन राहणार नाही. तर आता चला चकल्या माझ्या मस्त तळून झालेल्या आहेत. याला ना मुरकू म्हणून असं पाकिट आणलेलं होतं नैनिशाने, तर मी ही रेसिपी छान अशी घरी करून पाहिली. तुम्हाला कशी वाटली कमेंट नक्की करा बरं का. आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल ना सबस्क्राईब करत जावा, छान वाटतं आणि मोटिवेशन पण मिळतं ना चॅनलला त्यामुळे. आणि म्हणजे मला पण करायला असं हुरूप येतो, काही गोष्टी असल्या किंवा ब्लॉग करायचा असला छान वाटतं. माझ्या सगळ्या मैत्रिणी मुली सगळ्या अशा चांगली मदत करतात. बघा किती कुरकुरीत झाल्या आणि थोड्याशा फिक्क्या असल्यामुळे ना लहान मुलं अशा पटकन खातील. आणि आता कसं आहे, मुलं पण येतील ना, मी इकडे आलेली हिचे खळवळला तर मग भेटायला आले ना, असं जर खाऊ करून ठेवला ना मुलं खूप खुश होतात केलेला असला की. आणि आले म्हणजे ना कसं चहाबरोबर वगैरे असं ते खातात, आवडतं त्यांना. तर म्हटलं चला आपणही आता घरच्या घरी करून ठेवू आणि आल्यावर त्यांना असं सरप्राईजसारखं देऊ म्हटलं. डब्यात भरून ठेवल्या ना महिनाभर सहज टिकतील ह्या.
तिकडे व्हिडिओ चालू होता तोपर्यंत खैरनार सरांनी छान अशा भाज्या निवडून ठेवल्या. अशी जर मदत झाली ना तर आता कसं आहे, ह्या वयात तर मात्र मदत हवीच की नाही, आणि ते नक्की करतात. मी चिखलोळला आली ना, माझं अर्धं काम म्हणजे अर्धं म्हणण्यापेक्षा पाव काम मला <laughs> अगदी सोयीचं होतं. तर आता भाज्या निवडून दिल्या, मी केव्हाही पटकन भाज्या करू शकते आणि छान अशी रेसिपी मी त्या वेळामध्ये करू शकली ना. आता हात तर माझे बघा कसे तेलकट आहेत. <laughs> अशा पद्धतीने माझं हे डेली_रूटीन मी आपल्याला शेअर केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असाल तर ह्या छान अशा चकल्यांसाठी, शेपूच्या भाजीच्या चकल्यांसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. चला आता आवरावरी करावी लागेल सगळी.